नमस्कार मित्रांनो, मी गणेश आचवल Swami Krupa Creations या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, 2025 हे वर्ष खास करून पुनरुज्जीवित नाटकांचं, पुनरुज्जीवित मराठी नाटकांचं वर्ष ठरलं असं म्हणायला हरकत नाही. कारण अगदी या आठवड्यात 2025ला गुड बाय करता करता मराठी रंगभूमीवरती गाजलेलं मधुकर तोरडमल यांचं Tarun Turk Mhatare Ark हे नाटक पुन्हा एकदा रंगभूमीवर येत आहे आणि त्यानिमित्ताने बारटक्के सर यांची भूमिका करणारा माझा परममित्र Atul Todankar माझ्यासोबत आहे.
<laughs>
अतुल, सर्वप्रथम एका मोठ्या घटनेनंतर तू कमबॅक करतोयस, स्वामी कृपेनी तू पुन्हा एकदा रंगभूमीवर आलेला आहेस, तर त्याबद्दल आधी खूप चांगलं वाटतं की तुझं कमबॅक आहे, पण कमबॅकमध्येच तुलाही बारटक्के सरांची भूमिका मिळाली आहे.
नमस्कार नमस्कार नमस्कार. हो हो, येस येस, स्वामीची कृपा खरंच. हो हो, येस येस, thank you. हां, हो.
तर आत्ता आम्ही सीन बघितला, मस्त करतोयस, तर तू सांग ना त्याबद्दल.
<laughs> काही नाही, एक तर नाटकवाला माणूस आहे मी, नाटकाशिवाय मला चैन पडत नाही. आणि 2 वर्ष साधारणपणे आजारी पडल्यानंतर त्यातून रिकवर होईपर्यंत तो जो काळ होता तो 2 वर्षांचा होता. मग म्हटलं चला आता 2 वर्ष संपले तर आपण रंगभूमीवर यायचंच, पहिलं पहिलं प्रेम ते आहे ना.
यायचंच आहे, बरोबर. हो.
मग म्हटलं काय करूया, एका लग्नाची पुढची गोष्ट चालू होतं. तर म्हटलं अरे ते नाटक म्हणजे खूपच हाय स्पीड आणि खूप हाय एनर्जीचं आहे.
होय,
तर मी सरांशी बोललो, म्हणजे दामले सरांशी बोललो की म्हटलं सर मला असं वाटतं ना आता मला रिस्टार्ट करताना बेसिक फॉर्मॅटपासून सुरुवात करू दे, म्हणजे कसं तालमी पण अटेंड करू दे, म्हणजे पहिल्यापासून सुरुवात गमवणं थोडक्यात.
बरोबर. हो, होय, हो,
तर म्हटलं आणि 12% भूमिका लगेच मला राजेश म्हणाला असं नाटक करतो मी तरुण तुर्क, तू करशील का? म्हटलं अरे मधुकर तोरडमलांनी जी केली होती भूमिका ती मला जमेल की नाही मला माहीत नाही, I don't know, पण आपण करूया प्रयत्न, पण तू तुझ्या डोक्यात काय?
हो, हो,
तुम्हाला तसं काय ना, तो त्या 1972 साली हे नाटक आलं होतं, तर तेव्हाचा काळ घ्यायचा ना आपण 1990चा घेऊया का?
होय,
म्हटलं हां, म्हणजे आपण आपल्या पद्धतीने काहीतरी करू शकतो, आपलं आपलं काहीतरी करू शकतो.
आपल्या पिढीच्या वेळेस.
कारण तेच परत करण्यामध्ये मला तसा इंटरेस्ट नव्हता. आपण जर काहीतरी वेगळा आपल्याला पण इनपुट असेल ना तर मजा येते.
बरोबर, बरोबर.
म्हटलं हां करूया. मग सर पण म्हणाले दामले सर की अरे ओके बेस्ट नो प्रॉब्लेम. म्हटलं करूया. फक्त जरा भीती होती की अरे त्यांनी एवढा लिजंडरी ॲक्टर ते मामा, आणि मामांनी केलेली भूमिका आणि आपण करताना आपण लोक कंपॅरिझन करणार डेफिनेटली, पण तो काळ वेगळा आहे.
हो,
त्यामुळे म्हटलं चला आपण करूया. आणि मुळात मला नाटकात यायचं आहे, मला रंगभूमीवर पुन्हा एकदा म्हणजे बागडायचं थोडक्यात, म्हणून मी I was totally eager की मला येऊन लगेच काम करायचं इकडे.
येस, बरोबर आहे. खरंय. आणि ती सुद्धा मिळाली ती भूमिका म्हणजे ती ह हा ही ची भाषा ज्यांनी प्रचंड लोकप्रियता मिळालेली आहे.
हो
तर मुळात 2025 संपतंय आणि त्या निमित्ताने हे नाटक येतंय.
हो.
सहकलाकार आणि दिग्दर्शक यांच्याविषयी.
दिग्दर्शक राजेश देशपांडे मित्रच, म्हणजे राजेश म्हणजे मी बालवाडीपासून त्याच्याबरोबर काम करतोय, म्हणजे मी बालवाडीत असताना, हां, त्यामुळे राजेश बरोबर म्हणजे असं हक्काचं, म्हणजे काय असेल तर राजेश मला हक्काने सांगतो की हे आहे, हे करूया म्हणून.
<laughs> हो, होय होय.
त्यामुळे तो कॉन्फिडन्स तर 100% होता. दुसरं स्क्रिप्ट 3 अंकी नाटक, थोडं 3 अंकी करायचं नाही आपलं, 2 अंकी करायचं. म्हटलं ओके, व्यवस्थित ते एडिट केलं छानपैकी राजेशने, थोडं काही इम्प्रोव्हाइज केलं आम्ही होतं.
2 अंकी. होय होय.
सहकलाकार म्हणजे माझा अत्यंत आवडता कलाकार, ज्याला मी फार पूर्वीपासून बघतोय, ज्याच्यावर मला काम नाही करता आलं कधी स्टेजवर, तो म्हणजे अभिजित चव्हाण.
होय.
म्हणजे बरेचदा असं म्हणतात की कॉमेडी करणारे किंवा स्किट करणारे ॲक्टर नसतात किंवा ते स्किट पुरतं त्यांचं लाईफ असतं, असं काय नसतं.
हम्म, हम्म. <laughs>
एका नाटकामध्ये 2.5 तासांच्या नाटकामध्ये काम करताना त्याच्याबरोबर, आणि तो कसल्या नट आहे, कसदार आणि कसलेला नट आहे तो, त्याच्यावर काम करताना फार मजा येते.
हो. बरोबर.
आणि नीता पेंडसेवर मी फर्स्ट टाइम काम करतोय आणि नीताबरोबर आमचं ट्युनिंग माझं इतकं लगेच झालं ना, कारण सेम ती पण ना नाटक वेडी आहे.
हम्म. हम्म. बरोबर.
म्हणजे उगाच हे नाही आहे की मी असं असं काही नाही, ती नाटकवाली आणि माहिती भट्टी ही जमली.
ती भट्टी जमावी लागते जे म्हणतात.
आणि अगेन कसं, जी मी जसा विचार करतो ज्या अँगलने, ही माणसं तशीच आहेत, बाकी नवीन मुलं पण आहेत, मजा येते.
हो. बरोबर. खरंय खरंय. So wish you all the best. आणि 2026 कडनं काय अपेक्षा आहेत ते पण सांग.
येस, 2026 कडनं ह्या अपेक्षा आहेत की Tarun Turk Mhatare Ark हे हाऊसफुल व्हावं, जास्तीत जास्त लोकांनी बघावं. त्या मामाचं तुम्ही बघितलं आहेच डेफिनेटली, पण तुम्ही आमचंही बघा. आम्हाला म्हणजे आम्ही जे काम करतोय आमच्याकडून ते कसं होत आहे, बरं होत आहे, वाईट होत आहे, कान पिळायचं आहे कान पिळा, नो प्रॉब्लेम, पण या आणि बघा नक्की, आणि नाटकावर खूप प्रेम करा बस.
नक्कीच. तेव्हा सर्व तरुण तुर्क आणि म्हातारे अर्क प्रेक्षकांना आपण सांगूया की तरुण तुर्क म्हातारे अर्कला उत्तम प्रतिसाद द्या.
<laughs> नक्कीच.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
Thank you.